नमस्कार.
या, इकडे, इकडे.
हे बाळू, व्हिडिओ कर सगळं.
सगळे शेतकरी.
या, या.
परवाच्या पावसात संध्याकाळी पूर्ण प्लॉटच्या फक्त हीच नाही तर परिसरात जे आजूबाजूचे जेवढे जे प्लॉट आहेत तेवढे असतात.
तर उभा करायला काही हे बी नाही, कारण उभा करायला नाही, पूर्ण मोडायला आणि जमिनीतून उपटून बाहेर निघाला.
ते आठ हजार उचलायला कुठे मोडायला.
आडवा पडलेला उभा टाकला, पण पूर्ण जमिनीतूनच बाहेर पडला. पावसाच्या पाण्यात वाऱ्याचं प्रमाण पण खूप होतं आणि अ, पावसाचं प्रमाण पण जास्त होतं. त्याच्यामुळे काय झालं, जमीन भुसभुस ऊस उपटून बाहेर पडला.
उपटून पडलं ते बुडाचं.
आता हे दिसायला आता हिरवा दिसायला लागलाय, चार दिवसात ते पिवळं पडतं.
खालचं जे अंग आहे साधारण दोन महिने ऊस तुटत नाही. खालची जी बाजू आहे ती पूर्ण नासून जाते. आता वरची जी बाजू आहे, वरच्या वरच्या बाजूचं साहजिक आहे समजा हिरवं राहणार, खालचा साधारण दोन अडीच महिने ऊस तुटणार नाही.
आणि मध्ये खूप पाणी आहे सर, आता सध्या सध्या स्थितीला मध्ये पाणी आहे.
एवढ्या कालावधीमध्ये खालचा अंग नासून जाणार.
ऑगस्टमध्ये इथे नुकसान झाले होते, ऑगस्ट जुलै ऑगस्ट दरम्यान जुलै ऑगस्ट एवढं नाही, पण आता जास्त.
हा झाली आता जायची. हा आता इथे एक प्लॉट राहील ना, आता ही सगळं क्षेत्र जास्त ऊसाचा एरिया आहे. पुरे प्लॉट
हा, आलो, जवळ आलो.
जवळपास गावात जेवढे शेतकऱ्यांचा ऊस आहे प्रत्येकाचा ऊस आडवा पडला.
तेवढे आणि आता सांगतोय, आता मी शेतकरी, आम्ही शेतकरी आहोत, पण एवढे आले म्हणजे काय आम्हाला
गाडी जाते ना पुलापर्यंत? गाड्या पुलापर्यंत जाते ना?
आमचा प्लॉट आहे वरी पण आहे ना, आता तुम्हाला तिथे जाता येणार नाही. ती तीन एकरचा प्लॉट.
गाडी पुलापर्यंत जाते का?
हा शरद मालिक.
समाज नऊ एकर
मग पुलापाशी थांबा तुम्ही. इकडे असं इकडे दोन.
या सर. आपलं इथं.
बाळू घे.
हे कुठले गावचे?
बाळू घे.
बरोबर बरोबर.
ब्रह्मवाडी
गुरु थांब, गुरु थांब.
व्हिडिओच करा.
ऑगस्टमध्ये जे पंचनामे झाले होते, आपण ह्या वाढीव
चालेल.
ते ऑगस्टमध्ये नुकसान भरपाई मिळेल.
बाळू आपल्याला.
आता हे वाढीव पंचनामे जे आहेत, जी नुकसान भरपाई असेल ती वाढीव
जाऊ दे, ठीक आहे, जाऊ दे. नाही सर, सर सगळ्यात विषय महत्वाचा काय आहे, ऊसासाठी काही सुद्धा म्हणजे सध्या तर तरतूद नाही, पण ऊसासाठी आमचा विषय आहे की पन्नास हजार रुपये खर्च यायला एकरी. आता आमचा लावणीपासून ते जोडणीपर्यंत जवळपास एकरी खर्च आहे पन्नास हजार.
लावणीपासून तोडणीपर्यंत पूर्णीपर्यंत
आमचं एक विनंती आहे, कारण ऊसाला तुम्ही कुठलाच असा सध्या तरी कुठलाच नियम नाही किंवा ऊसासाठी तुम्ही मद म्हणजे हे मदत करणार आहे, पण ऊसाचं आता काही राहील नाही सर.
ऊसासाठी काहीतरी मिळावं,
त्या ऊसात शेतकऱ्यांनी काय करायचं?
सोयाबीनला जसं आहे तसं काहीतरी मिळावं.
ज्या शेतकऱ्यांना समजा आता अडीच एकर जमीन आहे, त्यानं एक एकर ऊस लावलाय, त्यांनी एक एकर ऊस पूर्णच गेलाय त्याचा, त्यानं काय करायचं? हे प्रश्न महत्वाचा आहे सर.
आम्ही मुख्यमंत्री साहेबांना
हो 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 सर.
शिंदे साहेबांना
हो तर तेवढी विनंती आहे सर, कारण कसं आहे, सोयाबीनला आहे, हरभऱ्याला आहे, सगळ्यालाच आहे, फक्त ऊसालाच काही नाही.
बाकी सगळे पिकाला आहे, फक्त ऊसासाठी काही नाही.
आणि ऊस दिसायला लागला आता तुम्हाला हिरवा, पण
खालच्या अंग.
सगळे आडवे झाले बरोबर.
जमिनीतून उपसून बाहेर पडला ऊस. जमिनीची इतकी प- प- परिस्थिती
नाही, जो आडवा पडलाय तसंच मदत मिळाली.
हा, मग खालचा अंग पूर्ण नसणार आहे सर, खालचा अंग खराब होऊन जाणार.
पूर्ण अंग नासून जाते सर खालून.
साधारण दोन तीन महिने ऊस तुटणार नाही. तोपर्यंत काय राहणार आहे? काहीच राहणार नाही.
सर जानेवारी पर्यंत ऊस जात नाही आता. आणि सध्या आता याला पाणी द्यायला पण अशी परिस्थिती आहे की पाणी द्यायचं कशाला.
प्रचंड डुकराचा त्रास आहे सर. डुकर पुन्हा उंदीर मोठ्या प्रमाणामध्ये संकट आहे.
नाही, हे ऊसाच्या बाबतीमध्ये आम्ही विशेष बाब म्हणून सीएम साहेबांशी बोलून घेऊ आम्ही.
प्रचंड प्रचंड डुकराचा त्रास. आतापर्यंत कुठल्या सरकारनं उसाला दिलं नाही.
आणि ते हे आपलं अ, आयुक्तांना एक बोलून अ, लवकर ऊस घ्यायला थोडस
आमची इच्छा आहे तुमच्या काळात काहीतरी पाहू. हा, थोडंफार.
आणि ऊसाची लवकरात लवकर तोड व्हावी ही एक विनंती आहे.
हो, तुमच्या
नाही माझ्याकडे तर मी आम्ही बोलून घेतो.
हो.
त्यांना मी फोन केला आधी, तर नाही म्हणजे
सर ते
फोटो
घे ना बेटा, फोटो घे जा.
या इकडे.
बाळू चालू आहे का सर? दोनच
हो, नाही करतो.
दोन मिनिट इथं बाईट घेऊ.
नाही, अरे बाईट आम्ही एकत्र देतोय ना सगळे.
आरच खेडलं.
हा, तिकडे आता इथे रेस्ट हाऊसला.
आरच खेड्याला जायचं. आरच खेड्याला घेऊ ना. आरच खेडला का रेस्ट हाऊस? आरच खेड्याला घेऊ, आरच खेड्याहून रेस्ट हाऊसला जायचं.
मोडून चालेल सर, ते हात लावला की मोडता येते, तुकडाच पडता येते. ही बरं मोठी बनवली.
काय नाही.
हा, नाही नाही, आठ हजार पाच. हा.
बरंच राहिलं.